सीमा, ए सीमा.
अरे आलात का तुम्ही?
हो, आणि बघ मी काय काय आणलंय ते.
बघू.
स्पेशल बर्थडे केक, हे हॅपी बर्थडेचं थर्माकोल लेटरिंग आणि आपल्या शुभ्राच्या वाढदिवसाला येणाऱ्या मुलांना रिटर्न गिफ्ट.
हो हो हो, केवढं ते सामान. फारच धडाक्यात वाढदिवस साजरा करायचा ठरवलंय वाटतं तुमच्या लेकीचा.
आणि काय ग, ती तुझी लेक नाही का?
आहे ना, मी कुठे नाही म्हणाले. पण महेंद्र, एकाच मुलीवर थांबायचा निर्णय जेव्हा तुम्ही घेतलात तेव्हा तरी नाही म्हणाले होते का मी?
<laughs> चिडूबाई, चिडू नका.
हम्म.
सीमा, तू मला शुभ्राच्या रूपानं गोड मुलगी भेट दिलीस.
हम्म?
बागडत बागडत ती मोठी व्हायला लागली आणि आज आपण तिचा 6वा वाढदिवस साजरा करतोय.
हो ना, खरंच कसे गेले नाही दिवस पटपट.
बघता बघता ती 16 वर्षाची होईल, 18 वर्षाची होईल आणि आणि
आणि काय?
एक दिवस लग्न करून भुर्रकन निघून जाईल तिच्या सासरी.
अहो काय बोलताय हे, आत्ताशी कुठं 6 वर्षाची येती, एवढ्या नंतरच्या गोष्टी आत्ता कशाला बोलायच्या? खूप वेळ आहे अजून त्याला. आज तर तिचा फक्त 6वा वाढदिवस साजरा करतोय आपण.
हो ग सीमा, मी कधी कधी भलत्या स्वप्नात हरवून जातो बघ. अनुभव, शुभ्रा कुठं आहे?
असेल की बाहेर खेळत, थांबा बघते मी. शुभ्रा, ए शुभ्रा, शुभ्रा,
शुभ्रा, शुभ्रा.
अहो बघा ना जरा शुभ्रा कुठे आहे ती. तिला छान कपडे घालायचे, तिला नटवायचे, अजून किती तयारी व्हायची, शोधा बरं जरा तिला.
सीमा, पलीकडच्या गलीत बघ.
हा हा, एक मिनिट,
अगं ती वाढदिवसाला बोलवायला गेली असेल आपल्या मैत्रिणींना.
जरा बघा ना तुम्हीच. शुभ्रा.
जॉनी, ठरल्याप्रमाणे आपला आजचा दिवस तरी बाहेर पडला, पण फक्त पिण्याचा. त्याच्यानंतरच्या प्रोग्रामचं काय रे?
नाही, बहुतेक मला काय वाटतंय या प्रोग्राम मध्ये काही यश येईल असं वाटत नाही मला. <laughs>
यश येणार नाही? अपयश? ए, अजिबात नाही. आजपर्यंत न घडलेली गोष्ट बोलतोयस तू.
हे बघ नाजी, माझ्या शरीराला आता सवय लागली आहे. काही कर, पण आज माझे हे रखरखत शरीर थंड झालंच पाहिजे.
सॉरी यार, त्या शीलाला फोन केला, चालेल ती यंगेज. त्या रेमीचा तर रेट वाढलाय सध्या.
आपल्याला अजिबात परवडणारा नाही तो.
परवडणार नाही म्हणजे पैसे द्यायचे आपण. फोन लाव त्याला, कशी मागते ते बघायचं आहे मला. लाव त्याला फोन.
ठीक आहे, तू म्हणतोस तर लावतो. हॅलो, कोण रिमाज काय? कुठं आहेस तू आत्ता? हा, वेळ नाही. ए, पैसे वाढवून देतो पाहिजे तर.
तू फोन आण इकडं, दे इकडं.
घे.
शाली, ए पैशासाठीच करतेस सगळं आ, आणि आम्ही तुला थंड करतोय ते राहिलं. ए हॅलो, कट केला सालीनं.
त्या
नाही, अपना काम हो गया.
ते कसं काय?
तुझी ती शिला नसली तरी चालेल आणि रेमी बी नसली तरी चालेल. समोर बघ बघ, अरे बघ ना.
ए जॉनी, शुद्धीवर आहेस का तू? हा, अरे ह्यो कोवळा बछडा खायला निघालेस तू. कळी उमलण्या अगोदरच कुच करतोस. हे एवढा निर्दय होऊ नको जॉनी.
ए तुला काय करायचं नाजी? का बघ, रात गई बात गई, आपली कोण थोडीच आहे ती.
अरे पण तरी
अरे तू गप्पा बस. तापलेलं दूध ओतू गेल्याशिवाय शांत होत नाही. अरे खवळलेला दर्या सुद्धा नासधूस केल्याशिवाय शांत होत नाही. जमिनीखालचा रसरसता लावारस सुद्धा भूकंप झाल्याशिवाय शांत होत नाही.
जॉनी, अरे विचार कर. हे बघ, अजूनही वेळ गेलेली नाही.
ए बाबा बस कर ना तू. आ ए ए छकुली, ये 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 बा, इकडे ये. आम्हाला सांग तुझं नाव काय,
शुभ्रा.
कुठं चाललीस तू आता?
चॉकलेट आणायला. आज माझा वाढदिवस आहे ना. माझे पप्पा खूप सारी खेळणी आणणार आहेत माझ्यासाठी. खूप साऱ्या मैत्रिणी येणार आहेत माझ्या वाढदिवसाला. मग मी त्यांना गोड गोड खाऊ देणार.
अरे वा वा वा, छान छान छान, हुशार. हा मग चल आपण पण तुझा वाढदिवस साजरा करू.
कसा?
आम्ही पण तुला खूप खूप खाऊ देणार, खूप सारी खेळणी सुद्धा देणार, चांगले चांगले कपडे देणार.
अय्या खरंच काय मज्जा येईल.
येणार की नाही मग? मज्जा तर आम्हाला सुद्धा येणार आहे. चला चला चला, तुला आधी चॉकलेट आणू आपण.
पण काका, चॉकलेटचं दुकान तर तिकडं आहे ना?
ते खूप लहान आहे बाळा. त्या दुकानात लहान लहान चॉकलेट आहेत. इकडं फार मोठं दुकान आहे आणि चॉकलेटही खूप मोठी आहेत, छान छान आहेत.
पण काका, इकडं तर सारे शेतच आहे, दुकान नाहीये तिकडं.
या शेताच्या पलीकडेच दुकान आहे, बघ तर खरं.
नको मला चॉकलेट, मला भीती वाटतेय. पप्पा मम्मी मला शोधत असतील, घरी जाते मी. तुमचं चॉकलेट नको आहे मला. Mummy papa, mummy papa.
हे ओरडू नकोस, तुझा वाढदिवस आम्ही साजरा करणार आहे.
तुझा केक आम्हीच कापणार आहे.
मम्मी पप्पा सोडा मला, सोडा. काय करताय तुम्ही? आई ग, आई ग.
इकडं शुभ्राच्या घरी तिच्या बर्थडेची जोरदार तयारी चाललेली होती. तिच्या बर्थडेसाठी गल्लीतली मुलं जमायला लागलेली होती. महेंद्र आणि सीमा आपल्या लेकीला इकडं तिकडं शोधू लागले होते. आणि त्याच वेळी घराजवळच्याच शेतवडीत दोन लांडगे या कोवळ्या कळीचे लचके तोडत होते. तिचा कोवळा आक्रोश त्याने तिच्या तोंडात रुमालाचा बोळा घालून बंद केला होता. फुलासारख्या नाजूक शुभ्राच्या कोमल शरीरावर जॉन्या आणि नाझी तुटून पडले होते.
महेंद्र, अरे महेंद्र, महेंद्र.
कोण? आनंदराव, या ना. अगदी अचानकच येणं केलं.
म्हणजे महेंद्र?
हा, काहीच हरकत नाही. अहो, आज आमच्या शुभ्राचा 6वा वाढदिवस आहे.
पण महेंद्र, मी काय म्हणतो, म्हणजे मला आणि
<laughs> अहो, निमंत्रण छोट्या मुलांना. आता आला तसे वाढदिवसाचा केक खाऊनच जा.
हो, पण शुभ्रा
आहे ना शुभ्रा? इथंच कुठेतरी खेळते ती. सीमा, शुभ्राला हाक मार.
हो हो.
महेंद्र, अगोदर माझं ऐक.
आता काहीही ऐकणार नाही तुमचं. आता शुभ्रा आली की केक कापायचा आणि त्यातला छोटा केक तुम्ही खायचा आणि मगच जायचं.
महेंद्र, तुझा उत्साह कळतोय मला, पण मी काय सांगतोय ते ऐक. तुझी शुभ्रा येणार नाही कधीच.
काय भाऊजी, काय बोलताय?
म्हणजे आनंदराव, काय बोलताय तुम्ही? माझी शुभ्रा येणार नाही? काही समजलो नाही मी.
महेंद्र, तुला कसं सांगायचं हेच कळेना झालंय मला.
आनंदराव, आनंदराव, जे काय बोलायचंय ते स्पष्ट आणि लवकर बोला. मला राहत नाही आता. मला मला माझ्या शुभ्राला भेटायचं आहे.
नाही महेंद्र, तुझी शुभ्रा तुला भेटणार नाही महेंद्र.
भेटणार नाही?
काय बोलताय भाऊजी?
आनंदराव, काय बोलताय काय कळतंय का तुम्हाला? प्लीज प्लीज आनंदराव, प्लीज मला सांगा काय झालंय, काय झालंय माझ्या शुभ्राला?
महेंद्र, मन घट्ट करून ऐक.
हं?
कुणीतरी नराधमाने तुझ्या शुभ्रावर बलात्कार करून तिला ठार मारलंय.
काय?
रक्ताच्या थारोळ्यात पडली आहे तुझी शुभ्रा.
शुभ्रा!
महेंद्र, महेंद्र,
शुभ्रा,
हे देवा, काय केलंस तू?
शुभ्रा,
अशी कशी माणसं जन्माला घातलीस तू?
शुभ्रा,
माझ्यांना माझ्या अवघ्या 6 वर्षाच्या शुभ्राचे वय सुद्धा कळलं नाही.
महेंद्र शांत व्हा. महेंद्र, वहिनी शांत व्हा.
माझ्या फुलासारख्या पोरीचं लचकं तोडलं त्या राक्षसाने.
आनंदराव, हे काय ऐकतोय मी? या माझ्या मुलीला जगाची ओळख होण्या अगोदरच उद्ध्वस्त केली या नराधमाने. माझ्या या गोंडस पाखराला पंख फुटण्या अगोदरच मुंडक छाटलं या नालायकाने. आनंदराव, आनंदराव, काय म्हणू या वासनेनं बरबटलेल्या समाजाला, ज्यांना कोवळं मूल सुद्धा समजत नाही. त्यांचं काळीज दगडाचं बनवलं या देवानं. आनंदराव, कामावरून थकून भागून घरी आल्यावर माझी शुभ्रा जेव्हा पळत येऊन माझ्या गळ्याला बिलगायची, तेव्हा दिवसभराचा थकवा कुठल्या कुठं पळून जायचा.
महेंद्र, महेंद्र शांत व्हा.
हो, याला कामावरून यायला जरा जरी वेळ ना तरी मागं फिरायची माझ्या, मम्मी पप्पा अजून कसे आले नाही, कधी येणार ते सांग ना म्हणत घरभर फिरायची. मोठी झाल्यावर मी डॉक्टर होणार म्हणायची. माझ्या निष्पाप मुलीचा बळी घेणाऱ्या त्या नराधमाला देवानं आजपर्यंत जिवंत तरी कसं ठेवलं म्हणते मी.
सीमा, सीमा, अगं असं कसं दुःखाचं ताट वाढून ठेवलं आपल्या समोर. शुभ्राबद्दल काय काय स्वप्न बाळगली होती आपण उराशी, त्या साऱ्या स्वप्नांचा पार चक्काचूर झाला सीमा, चक्काचूर झाला.
शुभ्रा,
आपली सारी स्वप्न पायदळी तुडवली गेली या नराधमाकडून.
अहो, आपलं लेकरू आता कधीच दिसणार नाही हो.
शुभ्रा, शुभ्रा, अगं ये इकडे ये.
भाऊजी, आमचं लेकरू.
अगं स्वप्नातल्या परीसारखी अचानक कशी गायब झालीस तू शुभ्रा?
महेंद्र, वहिनी शांत व्हा.
रक्ताच्या थारोळ्यात पडलेली शुभ्रा पाहून तिची आई सीमा तर कोसळलीच. महेंद्र आपल्या लाडक्या लेकीच्या कलेवराकडे पाहून धाय मोकलून रडत होता. माणसं जमू लागली. पोलिसांना कळवलं गेलं. पोलीसही आले. घटनेपूर्वी रस्त्यावर शुभ्राला पाहिलेल्या लोकांनी ती जॉन्यासोबत होती ही माहिती पोलिसांना दिली. पंचनामा झाला. गगनाला भिडणाऱ्या आक्रोशानं पाहणाऱ्यांच्या काळजाला घरं पडू लागली. शुभ्राचं कलेवर घरी आणून अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आलं. इकडं पोलिसांनी तपासाची यंत्रणा गतिमान केली आणि काही तासातच पोलीस गुन्हेगाराजवळ पोहोचले. हँड्स अप, हँड्स अप. हरामखोर, लाज नाही वाटत?
मारू नका साहेब, मारू नका.
हा, लाज नाही वाटत? हा, हे असली कृत्य करताना मनाची नाही तर जनाची जन असते.
अहो नाही साहेब,
काय काय नाही, काय नाही,
आम्ही काय नाही केलं साहेब.
काय नाही केलं, काय नाही केलं. तुडवीन कचा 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 कचा. भडव्यानो, माणूस केला काळीमा फासणार कृत्य केलं.
नाही नाही हो साहेब, अहो साहेब नाही.
हवालदार, बेड्या ठोकाय ना. पोलिसांचा महाप्रसाद देत धिंड काढू यांची. ठोका बेड्या.
थांबा,
इन्स्पेक्टर थांबा. अहो काय करताय हे?
आ? कोण कोण आहेस तू?
अशाच प्रकारच्या अत्याचाराला बळी पडलेली मी दिल्लीची निर्भया, मीच कोपार्डीची अमृता सुद्धा, आणि मीच रिंकू पाटील, आणि मीच आत्ताची ही शुभ्रा.
काय
इन्स्पेक्टर साहेब, अहो नका बेड्या ठोकू यांना.
म्हणजे?
तुम्ही यांना बेड्या ठोकून न्याल पोलीस स्टेशनमध्ये, मग पंचनामा होईल, मेडिकल रिपोर्ट्स येतील, मग तुम्ही चार्जशीट दाखल कराल, कोर्टात केस उभी राहील.
पण हे सगळं तर करावंच लागतं निर्भया आम्हाला.
होय, पण हे सगळं करेपर्यंत हे म्हातारे होतील. या नराधम गुन्हेगारांना तोपर्यंत आपल्या सरकारी खर्चानं पोसावं लागेल आणि कदाचित एखादा हुशार वकील येईल आणि साक्षी पुराव्यांचे बुरुज फोडून यांना कायद्याच्या कचाट्यातून सोडवून नेईल.
मग मी काय करावं असं तू म्हणतेस निर्भया?
यासाठी तुम्हाला आपल्या पूर्वजांच्या इतिहासावरती नजर टाकावी लागेल, मग समजेल.
काय?
होय.
पूर्वजांच्या इतिहासावर?
इन्स्पेक्टर, आपल्याच छत्रपती शिवरायांचा इतिहास, दारातील तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय सुरक्षित ठेवण्यासाठी स्वराज्य संस्थापक आपल्या छत्रपती शिवरायांनी अशा प्रकरणात काय केलं पहा.
बोला बोला, नक्की काय घडले ते.
अरे बाबा, मला काही सांगशील तर कळल.
बाबा, असं रडून आमासनी तुमची अडचण कशी समजल?
मी रांजा गावात राहणारा साधा शेतकरी माणूस. माझी पोर त्या पाटलानं पाठवली हो, पाठवली. राजू कुठं आहे? राजू कुठं आहे? मला राजासनी भेटायचंय, मला राजासनी भेटायचंय. राजा, राजा माझी पोरगी पाठवली. राजा त्या पाटलानं माझी पोरगी पाठवली. राजा न्याय द्या, राजा, राजा न्याय द्या.
न रडता सावकाश सांगा.
वय राजा, मी रामजी खाडे, रांज माझं गाव.
या गावच्या पाटलानं माझी पोर बाटवली हो. नदीला पाणी भरायला गेली होती. राजा, राजा तिला पळवली, पाठवली. माझ्या पोरीनं जीव दिला राजा, जीव दिला. राजा न्याय द्या, राजा, राजा न्याय द्या.
रांजा गावचा पाटील.
पण हे पाटलानच केलं हे तुम्हाला कसं कळलं? बोला बोला बोला, सांगा आम्हाला.
सारं गावानं पाहिलं राजा, पण अडवणार कोण त्या पाटलाला?
यसाजी, ताबडतोब गावात जा आणि त्या पाटलाला आमच्या समोर हजर करा.
जी राज. जी राज. मुजरा राज.
काय झालं यसाजी? पाटील कुठे आहेत? भेटले नाहीत?
वय भेटला त्यो.
मग आले का नाहीत?
पाटील लय माजोरड आहे राज. आपला निरोप सांगितला तर म्हणाला जाऊन सांग तुझ्या राजाला, यो नावाचा राजा हाय तसा म्या फकस्त नावाचा पाटील नाही. गाव माझं बटीक समजतो.
<laughs> असं असं म्हणाले पाटील. वा
येसाजी, हा असला निरोप घेऊन आलास होय?
अरे कमरेची तलवार काय शोभेची हाय वय र? बाजी यसाजीनं केलं तेच बरोबर आहे, नाहीतर मोगलाईत आणि आमच्यात फरक काय?
राजा
काळजी करू नका यसाजी.
जी राज.
50 स्वार घेऊन तुम्ही रांझाला जा. उद्या सकाळी पाटलाला आमच्या समोर हजर करा.
जी राज.
रामजी, हेच का ते पाटील?
हाच तो हरामखोर.
राज
पाटील, आम्ही नावाचे राजे असू, तुम्ही गावचे खरे पाटील आहात. आम्ही परस्त्रीला आई बहीण म्हणून ओळखतो, प्रजेला बटीक समजत नाही. यसाजी, घडला गुन्हा खरा?
जी राज.
पाटील, प्रजा ही पोरासारखी, ती राखण्यासाठी तुम्हाला पाटीलकी मिळाली आणि प्रजेवर तुम्ही अत्याचार करता. मोगलांचे रिवाज आमच्या मावळात पाळता. पाटील, जबाब द्या.
राज, या गावचा पाटील हाय पाटील. मला आजवर कुणी बी विचारलं नाही की म्या काय करतो ती. अरे तू काय करणार आहे माझं? अख्खी मोगलाई माझ्या पाठीशी हाय.
पाटील,
जबान सांभाळून बोला. पाटील,
आपल्या पाठीशी कोण आहे यावरच माणूस आणि त्याची वृत्ती घडत असते. पाटील, बघता काय? मुसक्या बांधा याच्या, याचे हात पाय तोडून याचा चौरंगा करा.
राज, राज माफ करा,
हात पाय तोडून याला गावभर फिरवा.
मला माफ करा राज, एक वार संधी द्या राज.
खामोश! ती पोर जेव्हा किंचाळली असेल तेव्हा काय तुमचे कान बहिरे झाले होते का?
तोडायचे हातपाय. हे नावाचे पाटील आहेत, मानानं गावी गेलेच पाहिजे. घेऊन जायला.
नाही राजा, नाही, नाही राजा, माफी राजा, माफी राजा.
इन्स्पेक्टर साहेब, अत्याचार असाच संपवायचा असतो. घाला गोळ्या त्या नराधमांना आणि द्या न्याय त्या 6 वर्षाच्या कोवळ्या कळीला. उशिरा मिळालेला न्याय हा सुद्धा अन्यायच असतो. कुठल्याच मुलीवर, कुठल्याच स्त्रीवर बलात्कार करण्याची हिंमत पुन्हा कुणीच करणार नाही. इतक्या गोळ्या घाला यांना. इन्स्पेक्टर साहेब, निपाणीच्या सावित्री अक्का देसाईंवर बलात्कार करणाऱ्या त्या सकोजी जाधवाचे डोळे काढले, त्याला कालकोठडीत टाकलं आणि म्हणूनच स्वराज्यात पुन्हा हा गुन्हा घडला नाही. साहेब, विचार न करता गोळ्या घाला. अन्यायाच्या छाताडात न्यायाच्या वेदना उमटू देत. घाला गोळ्या, घाला गोळ्या इन्स्पेक्टर साहेब. घडू देत आज पुन्हा नवा इतिहास.
Yes Nirbhaya, yes, yes. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय सुरक्षित राहावी याकरता शिवरायांना फक्त दोनच वेळा जबरी शिक्षा कराव्या लागल्या आणि या तीव्र शिक्षांमुळेच स्वराज्यामध्ये पुन्हा स्त्री देहाची विटंबना करणारे लांछनास्पद गुन्हे कधीच घडले नाहीत. धन्यवाद.
हे लंबोदर गजमुख मेरे.